नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल टेस्ला हे नाव दिसतंय तुम्हाला, अगदी बरोबर आहे. इलेक्ट्रिक वाहनांची निर्मिती करणारी जगातील प्रसिद्ध कंपनी टेस्लाचं शोरूम हे मुंबईत याचं आगमन झालेलं आहे आणि या शोरूमचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज सकाळी पार पडलेलं आहे. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक देखील उपस्थित होते आणि या दोघांच्या उपस्थितीमध्ये टेस्लाला ई परवाना देण्यात आला आहे, इलेक्ट्रिक वाहन ई परवाना देण्यात आला आहे आणि त्यामुळे आजचा दिवस हा मुंबईकरांसाठीच नाही तर भारतासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की एक मोठी क्रांती म्हणजे इलेक्ट्रिक वाहनांची क्रांती ही भारतात पाहायला मिळणार आहे. खरं तर आपण या टेस्ला कंपनीच्या अनुभूती केंद्र म्हणजे एक्सपिरियन्स सेंटरची माहिती थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया आणि आपल्या ग्राहकांसाठी समजून सांगूया. या टेस्ला कंपनीची कार तुम्हाला जर बुक करायची असेल किंवा खरेदी करायची असेल तर कशा प्रकारे करावं लागेल याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण आपल्या प्रेक्षकांसाठी सादर करत आहोत. एलन मस्क यांच्या टेस्ला या इलेक्ट्रिक वाहन कंपनीने आज भारतात पाऊल टाकला आहे आणि ह्या त्याच कंपनीचा हा लोगो आपल्याला पाहायला मिळतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टेस्ला कंपनीने आज मुंबईत आगमन केल्यानंतर सर्वात पहिले आपल्याला तुम्हाला एक या शोरूमचं नाव जे दिसतंय ते स्पष्टपणे मराठीत आपल्याला पाहायला मिळतं, टेस्ला म्हणून. मराठीचं स्वागत या टेस्ला कंपनीने मराठी भाषेत आपल्या पाठीवरती त्याचा उल्लेख केला आहे आणि हे आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलंय. खरं तर आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी शोरूम मध्ये आजचा दिवस हा फक्त उद्घाटनाचा दिवस होता आणि आजच्या दिवशी मीडिया कन्व्हर्सेशन वगैरे मीडियाशी वार्तालाप ठेवलेला होता या टेस्ला कंपनीच्या शोरूम मध्ये. आणि खरं तर आपण जर बघितलं तर काय काय विशेष या कारचे असणारे हे देखील आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. टेस्ला शोरूम जे आहे बांद्र्यातील BKC मध्ये हे शोरूम आहे. साधारणतः 4000 स्क्वेअर फीट जागेमध्ये हे भव्य आणि दिव्य असं शोरूम अवतरलं आहे आणि खऱ्या अर्थाने आता टेस्ला कार ही भारतात मुंबईमधून अवतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
टेस्ला इलेक्ट्रिक कारची वैशिष्ट्ये जर आपल्याला समजून घ्यायची असेल तर आपण ती थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. टेस्ला कंपनीची 3 RWD या मॉडेलची कार अवघ्या 5.6 सेकंदात 0 ते 100 इतका वेग गाठू शकते. टेस्ला 3 LR RWD ही कार एकदा चार्ज केल्यानंतर 622 किलोमीटर अंतरापर्यंत प्रवास करू शकते. टेस्लाची स्टँडर्ड RWD व्हर्जनची कार एकदा चार्ज केल्यानंतर 500 किलोमीटर अंतरापर्यंत प्रवास करू शकते. नवीन मॉडेल वायमध्ये बाह्य व आतील रचनेत बदल करण्यात आला असून आता मागील सीटसाठी स्वतंत्र टच स्क्रीन आणि इलेक्ट्रिक ॲडजस्टेबल फंक्शन देखील देण्यात आला आहे. मॉडेल वाय ही टेस्लाची सर्वाधिक विक्री होणारी कार आहे आणि जगभरात ती कार सर्वोच्च विक्री होणाऱ्या कारपैकी एक आहे. मॉडेल वाय ही स्पर्धा BMW XL LWB, Volvo C40, BYD Sealion 7 आणि मर्सिडीज बेंज यांच्याशी होणार आहे. भारतात ही कार पूर्णपणे आयात CBU करून आणली जात असल्यामुळे किमतीत वाढ झाल्याचं बोललं जात आहे. टेस्लाच्या कोणत्या रंगासाठी किती जास्तीत जास्त पैसे मोजावे लागणार हे देखील आपण समजून घेऊया. टेस्लाच्या मॉडेल वायच्या RWD व्हर्जनसाठी किंमत 61.07 लाख असून LR RWD व्हर्जनसाठी ही किंमत 69.15 लाख इतकी मोजावी लागणार आहे. यानंतर आपल्या आवडीचा रंग जर आपल्याला निवडायचा असेल त्यासाठी वेगळे पैसे देखील मोजावे लागणार आहे. खरं तर 6 रंगांमध्ये असणार आहे. त्याचा जर आपण पहिला विचार केला, पर्ल व्हाईट मल्टीकोटसाठी 95,000 अतिरिक्त द्यावा लागणार आहे. त्यानंतर ग्लेशियर ब्ल्यूसाठी 1,25,000 रुपये हे अतिरिक्त द्यावा लागणार आहे. क्विक सिल्वर ह्या रंगासाठी 1,85,000 हे अतिरिक्त मोजावं लागणार आहे. अल्ट्रा रेड या रंगासाठी 1,85,000 हे अतिरिक्त मोजावं लागणार आहे. आणि अशा प्रकारे ग्राहकांना आपल्या मनपसंतीप्रमाणे ह्या कारचे रंगाची निवड करता येईल आपल्या आणि आपल्या आवडलेल्या रंगातून ते या भारतातीलच रस्त्यावरती टेस्ला कार धावताना दिसणार आहे. त्यामुळे खरं तर आपण जर विचार केला तर ही इलेक्ट्रिक वाहनांची निर्मिती ही जिचा जर विचार केला येत्या काळामध्ये ती वाढताना पाहायला मिळते. प्रदूषण मुक्त वाहन वापरण्याकडे अनेकांचा कल पाहायला मिळतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.